नमस्कार, मी डॉक्टर अक्षय चिकार, consultant radiologist, Department of Radiology, Medicover Hospital, Indrayani Nagar, Bhosari, Pune. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, इंटरनॅशनल रेडिओलॉजी डे. आजपासून जवळपास एकशे तीस वर्ष अगोदर एका जर्मन भौतिक शास्त्रज्ञांनी एक अपघाताने एका किरणाचा शोध लावला, त्याला आपण एक्सरे म्हणतो. आणि आज बघा, या एकशे तीस वर्षात हे शास्त्र इतकं पुढे गेलंय की एक्सरे पासनं C T scan, M R I, sonography, PET scan आणि कॅथलॅब पर्यंत पोहोचलेलं आहे. आज आपण कुठल्याही रोगाचं निदान आणि त्याची ट्रीटमेंट सुद्धा रेडिओलॉजीच्या मदतीने आपण करू शकतो. अगदी प्रगत तंत्रज्ञान आणि प्रभावी मशिनरीच्या आधारे आपण रोगाचं योग्य निदान आणि योग्य ट्रीटमेंट करतो. ही आहे एक्सरे रूम. चला तर एक्सरे रूम बघूयात. चला तर ही आहे डिजिटल एक्सरे मशीन. या मशीनच्या आधारे आपण एक्सरे घेतो. जसं आज आपण बघतोय की एक्सरेचं जे महत्व आहे ते इमर्जन्सीमध्ये, जसं कुठला ऍक्सिडेंट झाला किंवा छातीचा काही इन्फेक्शन असेल, न्युमोनिया, या गोष्टीसाठी छातीचा एक्सरे खूप महत्वाचा आहे. तसेच हाडाचे फ्रॅक्चर झाले, हे आपण या एक्सरेच्या आधारे निदान करू शकतो. ही आहे सिटी स्कॅन मशीन. ही अत्याधुनिक सिटी स्कॅन मशीन आहे. या आधारे आपण मेंदूत झालेला रक्तस्राव असो अथवा कुठला कॅन्सर असो अथवा कुठल्या हाडाचं फ्रॅक्चर असो, अगदी थ्री डी आधुनिक तंत्रज्ञानाने आपण कुठल्या पण हाडाचं फ्रॅक्चर या गोष्टीने आपण निदान करू शकतो. तसेच कुठला शरीरातलं इन्फेक्शन असो, छातीचा न्युमोनिया असो किंवा आधीच कुठलं म्हटलं तर एखादा ऍडव्हान्स कॅन्सर असो, त्याच्या स्टेजिंगसाठी सुद्धा आपण सिटी स्कॅनचा उपयोग करू शकतो. ही आपली एम आर I machine, अत्याधुनिक one point five tesla machine. याच्या आधारे आपण मेंदूत असणारा रक्तस्राव असो किंवा पक्षाघाताचा कुठला आजार असो, मेंदूतली कुठली गाठ असो किंवा मणक्याचा कुठला आजार असो आणि कुठल्याही सांध्याचा मार लागलेला असो, हे आपण याद्वारे डायग्नोज करू शकतो. ही आहे सोनोग्राफी मशीन. सोनोग्राफीमध्ये आपण ध्वनी तरंगाच्या सहाय्याने कुठल्याही रोगाचं निदान करू शकतो, जसे पोटात असेल, किडनी स्टोन असेल. आणि सोनोग्राफीचं महत्व म्हणजे गर्भवती स्त्रियांमध्ये बाळाची तपासणी करताना सोनोग्राफी अत्यंत महत्वाची आहे. यात कुठलेच हानिकारक किरणे नसतात. आपण ध्वनी तरंगाच्या सहाय्याने आपण तपासणी करतो आणि बाळाची वाढ असो अथवा कुठल्याही अवयवाची ॲबनॉर्मॅलिटी असो, हे आपण यातून नक्कीच डायग्नोज करू शकतो. इंटरनॅशनल रेडिओलॉजी डे निमित्त आपण इमेजिंग या शक्तीचा सन्मान करूया आणि तसेच कुठल्याही रोगाचं निदान जर स्पष्ट असेल तर उपचारही योग्य पद्धतीने करता येतो. म्हणून आपल्या मेडिकल हॉस्पिटल येथे रेडिओलॉजी डिपार्टमेंट मधले तज्ज्ञ डॉक्टर्स आणि तंत्रज्ञ आपल्या सेवेसाठी चोवीस तास कार्यरत आहेत. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.